नमस्कार. डॉक्टर श्री द देशमुख लिखित पंचदशी भावदर्शन हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण तेराव्या प्रकरणाला सुरुवात करतो आहोत. ब्रह्मानंदे अद्वैतानंद. मंद अधिकाराला आत्मानंदन मिळावा यासाठी अद्वैतानंदाचे तत्वज्ञान सांगितले जात आहे. ब्रह्म, विद्या व विषय अशा तीन आनंदाचा अकराव्या प्रकरणात उल्लेख आहे. त्यात अद्वैतानंदाचा समावेश आढळत नाही. ही विसंगती दूर करण्यासाठी सांगतात, योगानंद व आत्मानंद एकच. पूर्वी जो योगानंद ह्या नावाने सांगितला आहे तोच आत्मानंद होय असे लक्षात घ्यावे. अद्वैतानंद या शब्दाचे स्पष्टीकरण पाचव्या श्लोकात आहे. आत्मानंद या शब्दाने द्वैताचा संकेत मिळत असताना तो ब्रह्मरूप कसा, त्याचे उत्तर ऐक. चित्ताच्या एकाग्रतेचा संबंध असल्याने योगानंद हा शब्द वापरला. चित्ताचा चैतन्याशी योग साधून देऊन आनंदानुभव देणारा तो योगानंद होय. अशा साधनेचा संबंध नसताना त्याच आनंदाला निजानंद म्हणावे. गेल्या प्रकरणातील गौण, मिथ्या व मायिकाहून हा वेगळा असल्याने या त्यांच्याहून वेगळ्या आत्म्यामुळे द्वैताचा संकेत मिळतो. तथापि द्वैत व ब्रह्म यांचा संबंध कसा? विजातीय वाटणारे द्वैत वास्तविक आनंदाहून वेगळे नाही. तैत्तिरीय उपनिषदात आकाशापासून स्वतःच्या शरीरापर्यंत सांगितलेले जगत आनंदाहून वेगळे नाही असे म्हटले आहे. म्हणून आत्मानंद अद्वैत ब्रह्मरूप आहे. तैत्तिरीय उपनिषदात आत्म्यापासून जग निर्माण झाल्याचे सांगितले आहे. आत्म्यापासून आकाश, आकाशापासून क्रमाने पुढील चार महाभूते, नंतर अन्न व अन्नापासून शरीर अशी त्याची ब्रह्मापासून निर्मिती आहे. नंतर आनंदो ब्रह्मेति व्यजानात म्हणजे ब्रह्म आनंदरूप आहे असे सांगितले आहे. त्यामुळे आनंद हा ब्रह्मच आहे. आनंदापासून आकाशादिकांची निर्मिती आहे. ते आनंदापासून निर्माण झाले आहे. ते आनंदामध्येच राहते व आनंदातच लीन होते. तेव्हा ह्या आनंदापासून जगत वेगळे कसे असणार? आनंदात ही एव खलु इमानी भूतानी जायन्ते असे तैत्तिरीयामध्ये म्हटले आहे. त्यामुळे आनंद या कारणापासून निर्माण झालेली आकाशादी कार्ये आनंदरूपच असली पाहिजेत. आनंद हे आकाशादी कार्याचे उपादान कारण आहे. कुंभाराने तयार केलेला घट कुंभारापासून वेगळा असतो, तसे येथे नाही. कारण घटाचे जसे माती हे उपादान कारण आहे, तसे आनंद हे जगाचे उपादान कारण आहे. कुंभाराप्रमाणे निमित्त कारण नाही.
उपादान कारण कार्याशी एकरूप होऊन असते, पण निमित्त कारण कार्यापासून वेगळे राहते. उदाहरणार्थ घटाचे माती हे उपादान कारण आहे. माती घटात व्यापून असते, पण कुंभार हे निमित्त कारण मात्र घट या कार्यापेक्षा वेगळे असते. दुसऱ्या श्लोकात सांगितल्याप्रमाणे आत्मा आनंदरूप आहे व त्या आत्म्यापासून हे जग निर्माण झाले आहे. कार्य हे कारणापासून भिन्न नसते, म्हणून जग हे आनंदरूपच आहे. म्हणून घटाचे टिकून राहणे व घटाचा लय कुंभारमय नसतो, त्याचे असणे व त्याचा लय मातीरूप असतो. त्याप्रमाणे श्रुतीनुसार आनंद हे जगाच्या स्थिती व लयाचे उपादान कारण आहे. घटाच्या अस्तित्वाला म्हणजे स्थितीला व लयाला कुंभाराची गरज नाही, पण उपादान कारण असलेल्या मातीची मात्र गरज तेथेही आहे. येथे न भाजलेला घट असा घट शब्दाचा अर्थ केला की लयासंबंधी समजूत लगेच होते, कारण न भाजलेला घट मातीत पूर्णपणे मिसळून जातो. श्रुतीनुसार जगाच्या उत्पत्ती, स्थिती व लयाचे आनंद हेच उपादान कारण आहे, म्हणून जग आनंदरूप आहे. उपादान कारणाचे प्रकार. विवर्ती, परिणामी व आरंभक असे उपादान कारणाचे तीन वेगळे वेगळे प्रकार आहेत. पण त्यातील शेवटचे दोन प्रकार अंशरहित आनंदाच्या उपादान कारणाच्या बाबतीत संभवत नाहीत. अद्वैत वेदांताचा विवर्तवाद, सांख्यांचा परिणामवाद व नैयायिकांचा आरंभवाद याप्रमाणे उपादान कारणही अनुक्रमे तीन प्रकारचे सांगितले जाते. विवर्त उपादान, परिणाम उपादान व आरंभ उपादान असे ते तीन प्रकार आहेत. विवर्तवादात अधिष्ठानावर अध्यस्त भासते, पण त्यामुळे अधिष्ठानावर काही परिणाम होत नाही. परिणामवादात ब्रह्मच जगरूपाने परिणत होते व आरंभवादात तंतूपासून जसे कापड निर्माण होते तसे ब्रह्मापासून जगाचा आरंभ होतो. परिणामवादात मूळ स्वरूप नष्ट होते. तसेच अवयवी पदार्थांनाच हे दोन्ही वाद लागू होतात. आनंदरूप ब्रह्म अंशरहित, अज व निर्विकार असल्याने त्याचा परिणाम होतो असे म्हणता येत नाही व त्याचा आरंभही शक्य नाही. म्हणून एक विवर्त उपादानच जगत कारण आहे. आरंभवाद्यांचे मत. आरंभवादी परस्परापासून वेगळ्या असलेल्या पदार्थांची उत्पत्ती होते असे म्हणतात. उदाहरणार्थ तंतूपासून कापड तयार होते, कारण तंतू व कापड हे स्पष्टपणे वेगळे आहेत. तंतू या वेगळ्या पदार्थापासून कापड हा वेगळा पदार्थ तयार होतो. माती या वेगळ्या पदार्थापासून घट हा वेगळा पदार्थ बनतो. म्हणजे कापडाचा तंतूपासून आरंभ होतो, घटाचा मातीपासून आरंभ होतो, तसा जगाचा आनंदापासून आरंभ होतो. याला आरंभक उपादान म्हणतात.
आता परिणाम उपादान. एका पदार्थाचा दुसरा पदार्थ या अवस्थेत बदल होणे हाच परिणाम होय. जसे दुधाचे दही, मातीचा घट व सोन्याचा दागिना. पदार्थाच्या एका अवस्थेचे किंवा रूपाचे दुसऱ्या पदार्थात अवस्थांतर किंवा रूपांतर होते. बीजाच्या अवस्थेतून अंकुरात अवस्थांतर होते. सोन्याच्या रूपातून दागिन्यात रूपांतर होते. आता विवर्त उपादान. दोरीच्या रूपाने असलेल्या पदार्थाचा सर्परूपाने भास होणे यालाच विवर्त म्हणतात. अंशरहित पदार्थावरही हा होतो. आकाशाचा तळ मलिन किंवा निळा भासतो त्याप्रमाणे. सर्पाचा रज्जूवर म्हणजे दोरीवर विवर्त होतो. आता शंका. दोरीला स्वतःचे रूप असल्याने तिचे बारीक बारीक भाग होतात, म्हणजे तिला अवयव किंवा अंश असतात. ब्रह्माला ते नसल्याने त्यावर अवयव असलेल्या जगाचा विवर्त किंवा भ्रम होणे शक्य नाही. या शंकेचे उत्तर असे की आकाशाला अंश नसले तरी त्यावर निळेपणाचा विवर्त होतो, म्हणून निरवयव ब्रह्मावर सावयव जगाचा भ्रम होणे शक्य आहे. त्याप्रमाणे अवयवरहित पदार्थावरही विवर्त होणे शक्य असल्याने अंश किंवा अवयवरहित आनंदावर कल्पित जग भासते असे मानावे. जादूगाराची जशी शक्ती असते तशी ईश्वराची मायाशक्ती विवर्ताची कल्पना करते. ज्या अधिष्ठानावर भ्रम होतो त्या अधिष्ठानाच्या स्वरूपात जराही बदल न होता जेव्हा त्या अधिष्ठानाच्या ऐवजी दुसरा पदार्थ म्हणजे अन्यथा रूप भासू लागतो तेव्हा त्याला विवर्त म्हणतात. मायेच्या शक्तीने हा विवर्त होतो. जगाच्या अधिष्ठानाचे म्हणजे ब्रह्माचे ज्ञान करून घ्यावे. अगा साचे विण नाही लटिके, म्हणून त्याते ओळखावे नेटके, जैसे ज्ञान होये मोटके तरी परब्रह्म तू. वेगळ्या मायेचा स्वीकार केल्यास अद्वैत कसे राहील? ज्याची शक्ती असते त्याच्याहून ती वेगळी नसते, कारण तसा अनुभव येत नाही. तिच्या प्रभावाला अडथळा येतो त्या अर्थी ती त्याच्याशी एकरूपही नाही. शक्ती नाही म्हणावे तर अडथळा कोणाला येतो? शक्ती व शक्तिमान वेगळे नसतात, तसेच ते एकरूपही नसतात. पहिलवान व त्याची शक्ती वेगळे नसतात, कारण तसे कोठेच दिसत नाही. पहिलवान आजारी असेल तर त्याच्या शक्तीला अडथळा येतो. शक्ती नाहीच असे म्हटले तर पहिलवान प्रत्यक्षात असून त्याची कार्यक्षमता संपते. मग ही कोणाची संपते? म्हणून ती त्याच्याशी सतत एकरूपही नाही. अतिंद्रिय मायेला येणारा अडथळा कसा जाणावा? शक्तीचे कार्यावरून अनुमान करता येते. योग्य ते कार्य झालेच नाही तर अडथळा असल्याचे समजते. जळणाऱ्या अग्नीमुळे दाह होत नसेल तर मंत्रादी प्रतिबंध आहे असे लक्षात येते. शक्ती ही स्वतंत्रपणे राहत नाही व कार्य करू शकत नाही. ती नेहमी शक्तिवानाच्या आश्रयाने राहते. त्याने केलेल्या कार्यावरून त्याच्यामध्ये असलेल्या शक्तीचे अनुमान करता येते.
जेव्हा कार्य घडण्याची सामग्री उपलब्ध असूनही कार्य घडत नाही तेव्हा शक्तीला अडथळा असल्याचे लक्षात येते. उदाहरणार्थ, अग्नीच्या ठिकाणी दाहक शक्ती आहे, परंतु एखाद्यावर ती शक्ती परिणाम करू शकत नसेल तर त्याच्याजवळ दाहक शक्तीला प्रतिबंधक असा मंत्र व मणी आहे हे कळते. एखाद्या पैलवानाला फ्लू झाल्यास त्याचे शरीर पहिल्यासारखे दिसत असूनही एका दिवसातच त्याची शक्ती क्षीण होते. एरवी तो कुस्ती खेळत असताना त्याच्या शक्तीचा अनुभव येतो. म्हणून शक्ती ही शक्तिवानापेक्षा स्वतंत्र नसली तरी ती त्याच्याशी एकरूपही नसते. मुनींना मायाशक्तीचे अस्तित्व समजते. मुनींनी सत्वरजादी गुणांनी आवृत्त असलेल्या देवाच्या आत्मशक्तीला जाणले. त्यांची ती महान शक्तिक्रिया ज्ञान व बल अशा तीन प्रकारची आहे असे श्रुती सांगते. जगाच्या कारणांचा विचार करून त्यासंबंधी काही निर्णय होईना तेव्हा ऋषी ध्यानात गढून गेले. त्या अवस्थेत त्यांना असे ज्ञान झाले की ती जग उत्पन्न करणारी शक्ती तिच्यात सत्व, रज व तम या गुणांनी झाकली गेली आहे. दिसताना ती त्रिगुणात्मक दिसते, पण वास्तविक ती त्या गुणांच्या अतीत आहे. श्वेताश्वतर रजोगुणाची क्रिया, सत्वाचे ज्ञान व तमाचे बल असे त्या आत्मशक्तीचे तीन प्रकार सांगितले आहेत. उपनिषद व वसिष्ठ यांचे हेच मत आहे. परब्रह्म सर्वशक्तिमान आहे असे वेद सांगतात. वसिष्ठ मुनी हेच सांगतात. सर्व शक्ती हे ब्रह्माचे तटस्थ लक्षण असून नित्य, परिपूर्ण व अद्वितीय हे त्याचे स्वरूप लक्षण आहे. क्रियेच्या संदर्भात ब्रह्माविषयी जेव्हा सांगितले जाते तेव्हा त्या लक्षणांना तटस्थ लक्षण म्हणतात. ब्रह्माची तटस्थ लक्षणे ईश्वराला लागू होतात. ब्रह्मस्वरूपाचे वर्णन हे त्याचे स्वरूप लक्षण आहे. श्वेताश्वतरमध्ये व योगवसिष्ठात हे सांगितले आहे. यापुढील चौदा श्लोक योगवसिष्ठातील आहेत. ब्रह्माचा शक्तीने विवर्तरूप कार्याचा विकास. या ब्रह्माचा जेव्हा शक्तीने विवर्तरूप विकास होतो त्यावेळी ती शक्ती व्यक्त होते. हे श्रीरामा, तेव्हा ब्रह्माची चितशक्ती देवादिकांच्या शरीरात प्रकट होते. ब्रह्म निर्विकार असल्याने त्याचा संकोच किंवा विकास होत नाही, पण त्यावर जेव्हा दृश्य जगताचा विवर्त होतो तेव्हा ब्रह्माची चैतन्यशक्ती देव, माणसे, पशु इत्यादीमध्ये प्रकट होते. त्यामुळे ब्रह्मस्वरूपात काही भर पडल्याचा भ्रम होतो. सहा शक्ती व त्यांचे आधार. एक स्पंदन शक्ती म्हणजे वायू, दोन दृढत्व शक्ती म्हणजे दगड, तीन द्रवशक्ती पाणी, चार दाहशक्ती अग्नी, पाच शून्य शक्ती आकाश, सहा नाशशक्ती सर्व नाशिवंत पदार्थ.
जसा लहान अंड्यात पुढे मोठा होणारा सर्प असतो तसे आत्म्यात जगत असते. या विविध शक्ती या आत्म्याच्या चितशक्तीचीच विविध रूपे आहेत. ज्याप्रमाणे एका लहानशा अंड्यात पुढे प्रकट होणारा महासर्प दडलेला असतो, त्याप्रमाणे जगताच्या निर्मितीपूर्वी आत्म्याच्या या सर्व शक्ती त्याच्यात लीन झालेल्या अवस्थेत असतात. आत्मस्वरूपात एवढे विश्व कसे सामावते? ज्याप्रमाणे लहान बीमध्ये फळे, पाने, फांद्या, फुले, खांद्या, पारंब्या, मुळे व इत्यादी सर्व सामावलेला वृक्ष राहतो, त्याप्रमाणे हे सर्व जगत ब्रह्मात राहते. हा केवळ दृष्टांत आहे. येथे आरंभवाद सांगायचा नाही. प्रलयकाली विश्व ब्रह्मात लीन होऊन राहते व पुन्हा विवर्त रूपाने प्रगट होते. सर्व शक्ती एकदम प्रकट होत नाहीत. पृथ्वीवरील जमिनीतून उगवणाऱ्या साळी जशा जमीन व ऋतू यांच्या वेळेनुसार कोठेतरी केव्हातरी कशातरी उगवतात, तसेच शक्तीच्या बाबतीत जाणावे. शक्ती काय क्रमाने व कशा रीतीने प्रकट होणार हे जीव, जगत इत्यादींच्या कर्मानुसार व परिस्थितीनुसार ईश्वरी नियोजनामुळे ठरते. जगाची कल्पना करणाऱ्या मनाची निर्मिती. हे श्रीरामा, देश व कालाने सीमित न झालेला व नित्य प्रकाशमान असे स्वरूप असलेला सर्वव्यापक आत्मा मनाने मनन करण्याची शक्ती स्वीकारतो तेव्हा त्या शक्तीला मन म्हणतात. आत्मा चिद्रूप म्हणजे ज्ञानरूप आहे. त्याला शुद्ध जाणीव म्हणतात. या शुद्ध जाणीवेत मनन करणाऱ्या संकल्पाची अशुद्ध जाणीव मनरूपाने प्रकट होते. अशा वेगळेपणाच्या पहिल्या संकल्परूप जाणीवेलाच ईश्वरत्व येते. संकल्परूप कल्पना कशी होते? प्रथम मन उत्पन्न होते, नंतर बंध व मोक्षाची कल्पना येते, नंतर भुवन या नावाची प्रपंच रचना होते. हे भाग्यवंत रामा, अशी ही जगाची रचना लहान मुलांना सांगितलेल्या गोष्टीप्रमाणे असून जणू ती खरी झाली. मनःशक्तीपासून मन तयार होते. त्या मनाने बंधाची कल्पना केल्यावर त्यानेच मोक्षाची कल्पना केली. नंतर डोंगर, समुद्र, नद्या, माणसे, पशु इत्यादी प्रपंच तयार झाला. सत्यसंकल्प ईश्वराला हा संकल्प झाल्याने तो त्यानुसार सत्यत्वाने प्रकट होतो. लहान मुलांच्या गोष्टींचे पाच श्लोक. मुलाची करमणूक करण्यासाठी त्याला सांभाळणारी दासी एक शुभ गोष्ट सांगते. हे मोठ्या भुजा असलेल्या पुत्रा, एका गावात शुभकर्मे करणारे तीन राजपुत्र आहेत. त्यातील दोन जन्माला आलेलेच नाहीत व एकाने तर आईच्या गर्भाशयातही प्रवेश केलेला नाही. ते धर्मपालन करीत अत्यंत असत नावाच्या एका शहरात राहतात.
शुद्ध मनाच्या त्या राजपुत्रांनी त्यांच्या शून्य नगरातून बाहेर पडताना आकाशात फळांनी लगडलेले वृक्ष पाहिले. हे पुत्रा, हरिणांची शिकार करणारे ते तिघेही राजपुत्र नंतर भविष्यत या शहरात आज सुखाने राहिले आहेत. याप्रमाणे हे रामा, दासीनेही लहान मुलांची शुभकथा सांगितल्यावर त्या बालकाने त्या तंद्रीत तसाच निश्चय केला. आता रूपकाचे स्पष्टीकरण. एक, गाव म्हणजे माया. दोन, तीन राजपुत्र सत्व रजव तम. तीन, जन्माला आले नाहीत म्हणजे अनादी आहेत. चार, अत्यंत असत नगर म्हणजे शरीर. पाच, शून्य नगर, एक शरीर सोडल्यावर दुसऱ्या शरीरात जाण्यापूर्वीची अवस्था. सहा, फळांनी लगडलेले वृक्ष म्हणजे कामना. सात, हरिणांची शिकार म्हणजे फळांचा भोग. आठ, भविष्यत नगर म्हणजे पुढील जन्माचे शरीर. नऊ, सुखाने राहिले म्हणजे अज्ञानाचे सुख. दहा, तंद्री, अज्ञानामुळे हे सर्व मिथ्या कथानक खरे वाटले. अविवेकामुळे संसार खरा वाटतो. मुलाला सांगितलेल्या गोष्टीप्रमाणे ही संसार रचना अविवेकी माणसाच्या दृष्टीने जरूर खरी झाली आहे. दृश्यसृष्टी ही कल्पनेचा खेळ आहे, ती ईश्वरी माया आहे, त्यात जराही सत्य नाही हे विवेक्यांना कळते. अविवेकामुळे विचाराला अनेक फाटे फुटून तो प्रत्येक फाटा सत्य मानणारे अविवेकी परस्परात वाद करतात. वसिष्ठ वाक्याचे तात्पर्य. अशा प्रकारच्या अनेक गोष्टी सांगून वसिष्ठांनी मायाशक्तीचा विस्तार सांगितला. आता तिचे निरूपण करू. एकूण चौदा श्लोकांचा हा गट आधाराला घेऊन आता ग्रंथकार मायाशक्तीचा विलास सांगतात. त्या मायेचे वैशिष्ट्य. मायाशक्ती स्वतःच्या कार्याहून व आश्रयाहून विलक्षण आहे. ज्याप्रमाणे अग्नीच्या शक्तीने उठणारा फोड व त्याचा आश्रयरूप निखारा हे दोन्ही प्रत्यक्षात दिसतात, त्यामुळे त्यातील शक्तीचे कार्यावरून अनुमान होते. मायेचे जगत हे कार्य असून ब्रह्मा आश्रय आहे. ती त्या दोघांपेक्षा विलक्षण आहे. ब्रह्म सत आहे व जगत असत आहे. माया सत असत विलक्षण आहे. उदाहरणार्थ निखारा हा अग्नीचा आश्रय आहे. त्याने भाजल्यामुळे अंगावर उठणारा फोड हे त्या अग्नीचे कार्य आहे. निखारा हा आश्रय व फोड हे कार्य असे दोघेही अग्नीच्या दाहक शक्तीहून वेगळे आहेत. दाहक शक्ती दिसत नाही, निखारा व फोड हे दोन्ही दिसतात. अग्नीचा लालपणा हे अग्नीचे स्वरूप आहे, त्याच्या शक्तीचे नाही. मातीची शक्ती तशीच आहे. मोठे व गोलाकार पोट हे घटाचे स्वरूप असून ते कार्य आहे. शब्दादी पाच गुणांनी युक्त असलेली माती हा त्याचा आश्रय आहे. शक्ती दोन्हीहून विलक्षण आहे. घट हे मातीचे कार्य आहे. आकाशापासून पुढच्या पुढच्या महाभूतांमध्ये क्रमाने वाढत जाणाऱ्या शब्दस्पर्शादी पाच गुणांनी युक्त असलेली माती हा घटाचा आश्रय आहे.
माती व तिचे कार्य असलेला घट हे दोन्ही दिसतात, पण घटाला आकार देणारी शक्ती अदृश्य आहे. घट या कार्यावरून तिचे अनुमान करता येते. आता शक्तीची विलक्षणता. स्थूल म्हणजे ग्रॉस असणे हा कार्याचा धर्म शक्तीत नाही. आकाशातही घटाचे आश्रय असले तरी त्याचे शब्दादी गुण शक्तीला नाहीत, म्हणून ती अचिंत्य आहे. ती शब्दाने सांगता येण्यासारखी नाही. वाणीने घट शब्द उच्चारता येतो, शक्ती हाही शब्द उच्चारता येतो, पण घट जसा दाखवता येतो तशी शक्ती दाखवता येत नाही. म्हणून शक्ती घटाहून भिन्न आहे की अभिन्न आहे हे निश्चितपणे सांगता येत नाही. ती कशी आहे हे सांगणेही शक्य नाही. कारणाहून भिन्न असलेली शक्ती भिन्नत्वाने का भासत नाही? घटासारखे कार्य उत्पन्न करण्यापूर्वी ती शक्ती मातीत गुप्त रूपाने राहते. नंतर कुंभार त्याचे चक्र व दंड यांच्यामुळे जणू ती प्रकट होते. ओल्या मातीचे कण परस्परांना धरून राहतात. घट वाळल्यावर सुद्धा ते तसेच राहतात. ही शक्ती मातीत आहे. कुंभार त्या गुप्त शक्तीचा उपयोग करून मातीला घटाचे रूप देतो. या उदाहरणात मातीची ती शक्ती पाण्याच्या मदतीने मातीत प्रकट होते, पण नंतर पाण्याची मदत संपल्यावरही तिचा परिणाम घट रूपाने दिसतो. कार्य व कारण यांचा भेद का कळत नाही? जे विचार करू शकत नाहीत ते मोठा आकार इत्यादी असलेले घटरूप कार्य व शब्द स्पर्शादी गुणांनी कारणरूप माती ही दोन्ही एकच मानून त्यांना घट म्हणतात. व्यवहारापुरते ते बरोबरही आहे. मातीला शब्दादी पाच गुण असतात हे शास्त्र माहीत असणे व ते खरे मानणे हे दोन्ही कठीण आहे. पण अशा मानण्यानेच पंचीकरणाला त्याचे शास्त्रीय रूप मिळाले आहे. वास्तविक पाहता वायूचा शब्द हा गुण घर्षणामुळे व अग्नीचा भुकभुक हा शब्द इंधनामुळे होतो. पण पंचीकरणाचे शास्त्र मान्य करून जगताचा आत्मनः आकाशः संभूतः इत्यादी प्रकारे ब्रह्माशी संबंध जोडणे साधकाला इष्ट आहे. मातीला घटपणा केव्हा येतो? कुंभाराने काम करण्यापूर्वी असलेल्या मातीच्या कणांना घट म्हणत नाहीत, पण नंतर मोठेपणा, गोलाई इत्यादी आकार मिळाल्यावर त्याला घट म्हणणे बरोबरच आहे. घटातील मातीही वास्तविक पाहता केवळ मातीच आहे, पण कुंभाराने पाण्याच्या साहाय्याने त्या मातीला विशिष्ट आकार दिल्यावर व्यवहाराच्या दृष्टीने तिला घट म्हणणेच योग्य आहे. घटाचे अनिर्वचनीयत्व. घट व माती वेगळे आहेत असे घट घटरूपाने पाहत असेपर्यंत दिसणे शक्य नाही. पण घटातील माती वेगळी झाल्यावर घट दिसत नाही, म्हणून माती व घट वेगळे नाहीत. मातीचा गोळा असताना घट दिसत नाही, असा मातीत घट आहेही व नाहीही, म्हणून घट अनिर्वचनीय आहे. मातीशिवाय घटाला अस्तित्व नाही, म्हणून वास्तविक पाहता ते एकरूपच आहेत. घट आहे की नाही असे निश्चितपणे काही सांगता येत नाही, कारण नुसत्या मातीच्या गोळ्यात घट दिसून येत नाही.
त्याला अस्तित्व नसते म्हणून तो आहे असे म्हणता येत नाही. घट नाही असे म्हटले तर कुंभाराने घडवल्यावर तो दिसू लागतो, म्हणून तो आहे असेही म्हणावे लागते. घट दिसतोही व तेथे मातीशिवाय दुसरे वास्तविक पाहता काही नसते, त्यामुळे तो अनिर्वचनीय आहे. शक्ती व घट यातील फरक. म्हणून शक्तीप्रमाणे घटसुद्धा अनिर्वचनीय आहे, म्हणून तो शक्तीपासून उत्पन्न होतो. घट जेव्हा आकाराला आलेला नसतो तेव्हा त्याला शक्ती म्हणावे व आकाराला आला की घट म्हणावे. घट मातीमध्ये शक्तिरूपाने असतो, म्हणजे मातीत घट उत्पन्न करण्याची सुप्त शक्ती असते, ती शक्ती घटरूपाने व्यक्त होते. माया घटाप्रमाणेच आहे. जादूगाराजवळ असणारी जादू प्रयोगापूर्वी सुप्त असते, पुढे ती अनेक प्रयोगांच्या निमित्ताने व्यक्त होते. जग निर्माण होण्यापूर्वी माया सुप्त असते, जग निर्माण होण्याच्या निमित्ताने व्यक्त होते. घटाच्या बाबतीतही असेच असते. शक्तीचे कार्य मिथ्या असून शक्तीचे अधिष्ठान सत्य आहे. मायेचीच घडली असल्याने घटासारखी विकारी कार्ये मिथ्या असतात. घटाचा जो आधार माती, तिला सत्यत्व आहे, म्हणजे दृष्टांतापुरते असे श्रुती म्हणते. घटाचे दिसणे हे नावापुरते म्हणजे नाममात्र आहे, हे खरे नाही. मातीच फक्त खरी आहे. वाचारंभणम विकारो नामधेयम मृत्तिकेत्येव सत्यम अशी श्रुती आहे. याचे स्पष्टीकरण. विकार हा वाणीमुळे उत्पन्न होतो, तर नावापुरता असतो, त्याला सत्यत्व नसते. स्पर्शादी गुण असलेली माती खरी आहे. वाणीने बोलण्यास सुरुवात केल्याने झालेल्या बदलांना विकार नाव मिळाले. बदल सत्य नसतो. ज्या मातीत बदल झाला म्हणजे घट झाला ती मातीच सत्य आहे. बोलून समजणारी म्हणजे वाणीने दिलेल्या नावामुळे ती बुद्धिग्राह्य आहे अशी विकारवान वस्तू मिथ्या आहे. घट हे जर रूप आहे तर माती हे त्याचे स्वरूप आहे. रूप विनाशी व स्वरूप अविनाशी आहे. कार्य मिथ्या व आधार सत्य का? घटासारखे कार्य व्यक्त असते, त्याला निर्माण करणारी शक्ती सुप्त असते व त्या दोघांनाही मातीच आधार आहे. या तीनपैकी कार्याचा काल नंतरचा व शक्तीचा काल आधीचा हे वेगळे असतात. मातीचा मात्र दोन्हीशी सतत संबंध आहे. एक, कार्य म्हणजे व्यक्त घट. दोन, शक्ती ही सुप्त असते. तीन, माती व्यक्त घटाचा व सुप्त शक्तीचा आधार. शक्ती घटाच्या आधीपासून मातीत असते. घट शक्तीच्या वापरानंतर मातीत दिसतो. शक्ती व घट यांच्यात माती ही सतत आहे. विकार अनित्य का?
व्यक्त पदार्थात तत्व नसते, तो पदार्थ असल्याचा केवळ भास होतो. त्याला उत्पत्ती व नाश आहे असे लक्षात येते आणि तो भासू लागल्यावर माणूस त्याचा वाणीतून निर्माण होणाऱ्या नामाने व्यवहार करतो. घटासारखे व्यक्त कार्य वास्तविक तत्वशून्य असूनही स्पष्टपणे दिसून कळते. त्याला उत्पत्ती व नाश असतो. उत्पत्तीनंतर त्याचा वाणीने केवळ व्यवहार होतो. तत्वशून्यता, विनाशित्व व केवळ वाणीवर अस्तित्वासाठी अवलंबून असल्याने विकार अनित्य असतात आणि व्यक्त झालेले रूप जरी नष्ट झाले तरी त्याचे नाम वाणीने घेतले जाते. ते नामच त्यासंबंधी काही सांगण्याचे साधन असल्याने त्याला नाम व रूप आहे असे म्हणतात. उदाहरणार्थ, केळे हे कार्य जरी खाल्ल्यावर नष्ट झाले तरी त्याच्या रूपाहून वेगळे असलेले त्याचे नाम माणूस व्यवहारात वापरत राहतो. हे नाम वापरल्याखेरीज केळे या वस्तूसंबंधी व्यवहार करण्याचा कोणताही उपाय नाही. म्हणून कार्याला नाम व रूप असते व ती मायेच्या प्रांतातील असतात असे वेदांतशास्त्र सांगते. एक, नाम व रूप म्हणजे व्यवहारिक सत्ता. दोन, अस्ति भाती प्रिय ईश्वरी सत्ता. तीन, सच्चित आनंद पारमार्थिक सत्ता. घटमृत्तिकेचा दृष्टांत विषय आहे. घट हे कार्याचे रूप असून त्याला मुळीच सत्यत्व नाही, कारण ते तत्वरहित म्हणजे वास्तविक नसलेले व विनाशी असून निर्देशासाठी वाणीवर अवलंबून आहे. केवळ शब्दरूप आहे, मातीप्रमाणे सत्य नाही. घट शब्द मात्र आहे, माती केवळ शब्दरूप नाही. घट नसला तरी माती असते. माती नसेल तर घट नसतो, माती असेल तरच घट असतो. म्हणून घटाच्या संदर्भाने माती सत्य आहे. जसे कार्य असताना, कार्यापूर्वी व कार्याच्या नाशानंतर सतत माती या एकाच रूपाने असलेली, शब्दावर अवलंबून नसणारी व अविनाशी माती सत्य आहे असे म्हणतात. घटाच्या संदर्भाने माती त्रिकालाबाधित आहे. घट तीन काळांनी मर्यादित आहे, म्हणून तो मिथ्या आहे. यावर एक शंका आहे. आकारामुळे व्यक्त झालेला रूप व नाम प्राप्त झालेला घट हे त्याचे नाम व विकारी असल्याने नाश होणारा घट जर मिथ्या आहे तर मातीचे ज्ञान झाल्याबरोबर घटाचे रूप दिसणे का थांबत नाही? दोरी दिसताच मिथ्या सर्प निवृत्त होतो, त्याप्रमाणे माती पाहताच मिथ्या घट निवृत्त का होत नाही? दोन्ही मिथ्या असताना असा फरक का पडतो? त्याचे समाधान, ज्या अर्थी तो सत्य आहे अशी त्याविषयी तुझी बुद्धी गेली त्या अर्थी तो निवृत्त झालाच. या बाबतीत त्याच्या स्वरूपाचा बोध हीच त्याची निवृत्ती असते. तो न दिसणे हे निवृत्तीचे स्वरूप नाही. भ्रमाचे निरुपाधिक व सोपाधिक असे दोन प्रकार आहेत. उदाहरणार्थ, दोरीवर सर्प भासला तरी दोरीचे सर्पात रूपांतर होत नाही.
दोरीची सर्प ही उपाधी नाही, पण मातीचे घटात रूपांतर होऊन घट ही तिची उपाधी होते. निरुपाधिक भ्रमात दोरीचे ज्ञान होऊन सर्प निवृत्त होतो. सोपाधिक भ्रमात घटबुद्धी निवृत्त होऊन मातीचे ज्ञान होते. घट घटाच्या नामाने व रूपाने तसाच राहतो. याचे आणखी एक उदाहरण, जलाशयात पाहताना तोंड खाली व पाय वर असे दिसले तरी माणूस वस्तुतः तसा नसतो. काठावर उभा असणाऱ्या कोणाला तसे दिसले तरी कोणी ते खरे मानित नाही. पाण्यातील प्रतिबिंब उलटे दिसते, ते तसे दिसले तरी प्रत्यक्षात तो माणूस काठावरच असतो व सुलटाच असतो. प्रतिबिंब मिथ्या आहे हे कळत असले तरी ते तसेच उलटे दिसत राहते. त्याप्रमाणे घटबुद्धी नष्ट होऊन मातीचा निश्चय झाला तरी घट दिसतच राहतो आणि तसाच जगताच्या मिथ्यात्वाचा निश्चय झाल्यावरही जग दिसतच राहते. अद्वैत मताची कृतार्थता. असा बोध झाला असता जीव कृतकृत्य होतो असे अद्वैत मत सांगते. माती न सोडता घटाचे ज्ञान होत असल्याने घट हा मातीचा विवर्त आहे हे निश्चित होते. अधिष्ठानात बदल न होता भलताच पदार्थ म्हणजे अध्यस्त भासणे यालाच विवर्त म्हणतात. यामुळे घट हा मातीचा विवर्त आहे. जीवनमुक्त स्थितीत जग हा ब्रह्माचा विवर्त आहे असे निशंक ज्ञान झाल्यावरही जग दिसत राहते व त्या ज्ञानाचे जगातील व्यवहारही चालू राहतात. हा चौथा पुरुषार्थ असे अद्वैत तत्त्वज्ञान सांगते. चालू संदर्भाने जग हा आनंदाचा विवर्त आहे. आज इथेच थांबू. हरि ओम तत्सत.